Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अगोदर आपल्या प्लॉटची अवस्था होती की त्याला सेटिंग नव्हतं. बायोसमृद्धी 10 लिटर आणि रूट मॅजिक हे दिलं, तुम्ही सोडलं तर तुम्हाला काय त्याचा रिझल्ट कसा आला? काय
कळी निघाली, सेटिंग झालं. पपईचं 8-9 तोड झाले आता.
8-9 तोड झाले तरी अजून माल बऱ्याच प्रमाणात शिल्लक आहे.
आहे शिल्लक.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिलीप तावरे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. तर आपण योगेश्वर एंटरप्राइजेस सांगवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोपई पिकासाठी आपल्या रामा ॲग्रोटेकची सगळी जैविक उत्पादने दिली ती, खते दिली ती. तर त्यांनी ती वापरल्यानंतर त्यांना कसा रिझल्ट आला ते आपण आज बघूया, त्यांना विचारूया. नमस्कार, तुमची आमच्या शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
पांडुरंग बबन जाधव, वाघाच्यावाडी, सांगवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
तर ही आपला पोपईचा प्लॉट आहे. अगोदर आपल्या प्लॉटची अवस्था होती की त्याला सेटिंग नव्हतं, ही खरी परिस्थिती ना, सेटिंग कमी होतं.
आहे की कमी होता.
तर आपण तुम्हाला बायोसमृद्धी 10 लिटर आणि रूट मॅजिक हे दिलं, तुम्ही सोडलं तर तुम्हाला काय त्याचा रिझल्ट कसा आला? काय
कळी निघाली, सेटिंग झालं.
कळी भरपूर प्रमाणात निघाली आणि सेटिंग चांगलं झालं. तर पोपईच्या झाडाची आज ही कंडिशन आहे, काय तुम्हाला काय वाटतं किंवा काय रिझल्ट कसा आहे?
चांगला आहे रिझल्ट, चांगला आहे, चांगला आहे रे. फरक म्हणजे कळी सेटिंग झाली आणि अजिबात गळे गळे थांबायचं, खळी थांबली एवढं 8 दिवसात फरक जाणवला.
हां, कळी थांबली, सेटिंग झाली, भरपूर माल भरपूर लागला. तर आज या पोपईचे किती तोड झालेत?
पपईचं 8-9 तोड झाले आता.
8-9 तोड झाले, तरी अजून माल बऱ्याच प्रमाणात शिल्लक आहे.
आहे शिल्लक.
हे किती झाड आहेत पोपईची?
ती 500 झाड आहे, पण निघले की आता पण 6-5-6 टन निघले आता.
500 झाड आहेत.
6 टन.
कसं आमच्या औषधाचा रिझल्ट काय वाटतो बायोसमृद्धी रूट मॅजिकचा?
चांगला आहे रिझल्ट.
आणि त्याचे दर काय, म्हणजे तुम्हाला ती स्वस्त वाटतंय का महाग वाटतं?
नाही, स्वस्तच आहे, महाग नाही.
स्वस्त आहे. बाकीच्या इतर खतापेक्षा आमची बायोसमृद्धी स्वस्त, म्हणजे त्याचे कमी दरात मिळते आणि रिझल्ट एक नंबर आहे, बरोबर आहे ना?
हां, बरोबर आहे.
आपण या बागेसाठी बायोसमृद्धी रूट मॅजिक दिलं तर उत्पन्न तर वाढलं भरपूर प्रमाणात. आज या पपईचे 7-8 तोडेत आलेत आणि 5-7 टन माल निघालाय.
हो, झाले. हो, निघलाय.
अगोदर वापरायच्या आधी अगदी कमी प्रमाणात माल होता, बरोबर आहे ना?
पण आता सेटिंग झालंय,
बायोसमृद्धी वापरल्यानंतर ग्लिजिंग, साईज आणि सेटिंग भरपूर प्रमाणात झालं.
सेटिंग.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला जर पपईच्या पिकामध्ये बदल घडवायचा असेल तर खाली माझा नंबर दिलाय, त्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता किंवा कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आज ही परिस्थिती पाक शेंड्यापासून बघा, 7-8 तोडे होऊन सुद्धा एवढा माल शिल्लक आहे बाकी अजून.
अगोदर ह्या शेतकऱ्यांची काय प्रॉब्लेम होता, माल निघत नाही, सेटिंग होत नाही. मग बायोसमृद्धी दिल्यानंतर आपण एक महिन्याने हा व्हिडिओ काढलाय, तर आज परिस्थिती अवस्था ही. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.